हे मित्रांनो, कशा आहात तुम्ही लोक? परत आलो नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता कपडे आणायला जायचे आपल्याला कुर्लेला. गावची तयारी करायची आत्तापासूनच, म्हणून आज कपडे घ्यायला जायचे कुर्ल्याला. तर चला जाऊया आता, मम्मी पप्पा तर खाली आहेत. मित्रांनो, आलो आता रिक्षात, पप्पा मम्मी आहेत. तर आता चाललोय कपडे घ्यायला, गावची तयारी करतोय आत्तापासूनच. तर आता कपडे घ्यायला चाललोय कुर्ल्याला. तर चला, पोहोचलो सांगतो. मित्रांनो, आता आल्या आल्यावर ते दोन वॉच घेतल्या पप्पासाठी आणि माझ्यासाठी. तुम्हाला घरी गेल्यावर दाखवतो. तर आता आम्ही कपडे घ्यायला चाललो आमच्यासाठी. चला जाऊ. आता टी शर्ट घेतलेत, कपडे घेतलेत, शूज शूज शूज. मित्रांनो, आता झाले शॉपिंग करून. तर शॉपिंग करताना व्हिडिओ काढला नाही, कारण की ते कुर्ला आहे, तुम्हाला माहिती आहे कुर्ला कसं असतं, लय चोऱ्या होतात, म्हणून तिथं मोबाईलच काढला नाही बॅगेतून. शॉपिंग केली मस्त. आता जातो घरी, मग तुम्हाला दाखवतो काय काय शॉपिंग केली. तर मित्रांनो, आलो आता. बघा, इथं थैल्या ठेवल्यात दोन, ते दोन थैल्या घेऊन जायचे आपल्याला. तर चला, आता घरी जाऊन तुम्हाला दाखवतो सगळे कपडे काय काय आणले आम्ही. आले आले, पप्पा मम्मी ये लागले. तर मित्रांनो, आता पप्पा मम्मी आलो, तुम्हाला दाखवतो खोलून. मित्रांनो, आलो आता घरी, आलेत मम्मी पप्पा. पप्पा आतमध्ये आहेत. कसं वाटलं भेटू आहे?
लय पाय दुखतायत.
आता तुम्हाला दाखवतो काय काय आणलंय. आता हे वाले दाखवतो तुम्हाला सगळ्यात पहिलं.
मित्रांनो, सगळ्यात पहिले तर ब्लॉगिंगचा स्टँड आणलाय आपल्यासाठी, तुम्हाला दाखवतो नंतर. पहिले तर हे आणलंय आणि आणि हे बघा, हे सॉक्स आणले तेवढ्या जोडी, 3 जोडी सॉक्स.
दाखव.
आणि मला बेल्ट आणलाय आणि सगळ्यात भारी तर मला शूज आणलेत, तुम्हाला दाखवतो आता. शूज बघा किती मस्त आहेत भाई, जॉर्डन्स आहे, जॉर्डन्स मस्त आहेत का नाही मित्रांनो? बघा हे स्टँड आहे, तर ह्याच्यामध्ये एक खास बात आहे, ह्याच्यात लाईट लागते, लाईट. बघा हे मागं बटन आहे, ह्याला दाबलं बघा, हे बघा लाईट लागती. आणि अजून एक बघा, 2 लाईट आहे, एक छोटीवाली आणि एक मोठी आहे. हे आणि स्टँड तर तुम्हाला माहितीच आहे. आणि हे चार्जर आहे त्याचा, ह्याच्यावर चार्जिंग करायचं. आणि मला शूज तर एकदम मस्त वाटले. हे शूज, बेल्ट, हे सॉक्स, टी शर्ट, माझे कपडे, हे ह्याच्यात जीन्स, एवढे एवढे सगळे माझे आहेत. तुम्हाला आता थोडं माझे कपडे घालून दाखवतो फॉर्मल. तर मित्रांनो बघा, तुम्हाला कपडे दाखवतो. सगळ्यात पहिलं तर येल्लोवालं शर्ट, येल्लोवालं शर्ट एकदम मस्त आहे. आणि जेव्हा घालणार ना मी हे लग्नात, तेव्हा मग तुम्हाला डायरेक्ट दाखवणार.
पूर्ण ड्रेसिंग,
हो का, ही एक आणि ह्याच्यावरची हे घालणार आहे.
पूर्ण ड्रेसिंग दाखवणार जेव्हा मी लग्नात घालणार तेव्हा.
हा, जेव्हा मी लग्नात घालणार तेव्हा पूर्ण ड्रेसिंग दाखवणार. आणि हे घेतले व्हाईटवालं शर्ट, 2 शर्ट आहेत आणि नाही 3 शर्ट आहेत, 3. हे बघा, हे ब्ल्यूवालं, हे व्हाईट. जेव्हा हे सगळं घालणार ना गावाला गेल्यावरती तेव्हा नक्की दाखवणार. आणि हे एक आरमानी आहे, बघा एक आरमानी घेतले जीन्स आणि ही एक जीन्स,
जीन्स पॅन्ट
ही जीन्स आणि
आणि
आरमानी
शर्ट
हा. हे सगळे ह्यो पट्टा असा हे फिरतो. आणि वॉच घेतलेत बघा, हे 2 वॉच बघा, व्हाईटवाली आणि ब्लॅकवाली. जी डिझाईन बघा आतमधून किती मस्त आहे. हे 2, हे स्टँड तुम्हाला दाखवतो स्टँडला लावून कसं दिसतं.
वाघ नाही.
तर मित्रांनो बघा, स्टँडने दाखवतो किती मस्त दिसतंय. तुम्हाला लाईट लावून दाखवू का? लाईट लावून तर एवढं काय दिसणार नाही. लाईटचं काय नाही दिसत आहे, दिसतंय लाईटचं काय नाही दिसत आहे. हे जे बटन आहे बंद चालू करायचं. तर आता सगळे मम्मी पॅक करते.
तर आता जेव्हा लग्नाला जाणार ना गावाला, तेव्हा तुम्हाला दाखवणार सगळे कपडे घालून.
लग्नाला जायचंय, देव देव आहे.
लग्नाला जायचंय, देवदेव हाय, परत छोटा बाळाचा बर्थडे हाय तेव्हा पण.
हाय. हाय.
आता दीदीला पण कपडे घेतले, पण मला जास्त घेतले. स्टँड बिंड सगळं लय काय काय.
ए, तिथं ठेव. किटू, ती काळी पिशवी दे ना.
फणस भेटलीच नाही ना.
ती काळी पिशवी देते, बॅगीत असेल तुझ्या.
नाही माझ्या बॅगीत.
तर मित्रांनो, आता अंधार केलाय आणि फक्त या व्हिडिओची लाईट चालू आहे, म्हणजे जे स्टँड आहे त्याची लाईट चालू आहे. तर बघा, आता लाईट बंदच आहे, पण ह्याची लाईट जास्त येते. करा लाईट चालू करा. हा बघा, ह्याची लाईट मस्त आहे का नाही? मस्त आहे ह्याची लाईट. मित्रांनो, आतासाठी एवढंच. तर चला, भेटू परत एक नवीन ब्लॉगमध्ये. सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. बाय.